केसरे सर आहे का तिकडे स्कोरशीट?
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर साहिल पोळ सातारा रेड कास्टूम विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा मंत्री म्हणून काम करत असताना सांस्कृतिक आणि इतक्या मोठ्या भव्य स्वरूपात आपल्या उदगीर
तयार राहायचं.
साठ किलोची द्वितीय लढत
नगरीमध्ये भव्य दिव्य आयोजन अल्पकाळामध्ये करणारे आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा युवक कल्याण आणि बंदरे मंत्री आणि त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ यांचा सन्मान आपल्या सर्व
संजय शेंडगे पुणे शहर लाल कास्टूम, प्रतीक पाटील सोलापूर शहर ब्लू कास्टूम. द्वितीय
आहे का विचारा बरोबर.
मान्यवरांच्या शुभ हस्ते इथे संपन्न
साठ किलो
स्कोरशीट आहे का
होतोय.
अनलिमिटेड कुस्ती या ठिकाणी मॅट
व्यवस्थित बघा. स्कोरशीट बोकील
पत्रकार बंधूंच्या शुभ हस्ते सर्व पत्रकार आणि प्रतिनिधी यांच्या वतीने माननीय संजय भाऊंचा सन्मान.
क्रमांक एक वर.
बासष्ट किलो फायनल, बासष्ट किलो फायनल तयार राहायचं आहे. बासष्ट किलो फायनल,
साठ किलो जयंत शेंडगे, जयवंत शेंडगे आहे का हात वर कर. प्रतीक पाटील.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर दोन हजार तेवीस चोवीसचं दुसरं पुष्प आज आपण गुंफतो आहोत आणि आज कालच्या स्पर्धांचं बक्षीस वितरण माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न झालंय आणि आजच्या स्पर्धांचं सुद्धा काही बक्षीस वितरण आपले मान्यवर माननीय मंत्री महोदय आणि आपल्या सगळ्यांच्या साठी अतिशय आदरणीय असणारं व्यक्तिमत्व,
साठ किलो अंतिम लढत आकाश सरगर सोलापूर जिल्हा रेड कास्टूम, श्रीकांत मामांना कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
बासष्ट किलो फायनल पूजा लोंढे सांगली लाल कास्टूम, भाग्यश्री फड अहमदनगर निळा कास्टूम.
पक्षापलीकडची भूमिका निभावणारे, आपल्या सगळ्यांच्यासाठी उदगीर नगरीमध्ये साहित्य आणि संस्कृतीची देणगी आणि साहित्य आणि संस्कृतीचा लीलया वावर असणारं व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर.
बासष्ट किलो फायनल.
माननीय डॉक्टर आझाद नायकोडी शाहीर, आपल्याला कृपया मंचाशी संपर्क साधायचा आहे. शाहीर माननीय डॉक्टर आझाद नायकोडी शाहीर, कृपया आपण आवारात असाल तर पटकन मंचाशी संपर्क साधायचा. आपलं सादरीकरण घेतो आहोत आपण. शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी.
आणि छान असं सादरीकरण शाहिरी पोवाड्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. अतिशय भव्य असा आणि बहारदार पोवाडा ज्यांनी सादर केला ते डॉक्टर आझाद नायकोडे. खरं तर भारताचे राष्ट्रपती यांच्यासमोर पाच वेळा सलग सादरीकरणाची संधी मिळालेलं व्यक्तिमत्व आज आपल्या इथे आहे. खास त्यांच्या पोवाड्याचं सादरीकरण पुन्हा एकदा आपण आपल्या मान्यवर प्रमुख पाहुण्यांच्या समोर घेणार आहोत.
चालू कुस्तीनंतर साहिल पोळ सातारा आणि सुदर्शन पाटील कोल्हापूर लगेच आखाड्यात यायचं आहे.
चालू कुस्तीनंतर महिला बासष्ट किलो फायनल.
मॅट क्रमांक तीन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर बासष्ट किलो पूजा लोंढे सांगली लाल काशो, भाग्यश्री पाट अहमदनगर निळा काशो. ताबडतोब तयार व्हा पैलवान दोन्ही. मॅट क्रमांक तीन वरील.
कोच सर ब्ल्यू खाली बस. ए कोच.
आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपल्या एका वजनी गटाचं बक्षीस वितरण आजचं लगेचच आपण माननीय मंत्री महोदय, आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा युवक कल्याण आणि बंदरे, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे आणि आपले मान्यवर प्रमुख पाहुणे, आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय आदरणीय असणारे व्यक्तिमत्व, उदगीर नगरीचं कलाभूषण आणि साहित्यभूषण व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर यांच्या शुभ हस्ते आपण बक्षीस वितरण घेणार आहोत.
झालेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम अतुल मेंगडे नाशिक जिल्हा तृतीय क्रमांकाचा मानकरी. चला जयवंत शेंडगे.
प्रतीक पाटील.
बासष्ट किलो वजनी गटाच्या कुस्ती स्पर्धेचं बक्षीस वितरण आपण आत्ता घेणार आहोत. बासष्ट किलो वजनी गट याचं ओके मुलींच्या बासष्ट किलो कुस्ती स्पर्धेचं तिथे फायनल लावण्यासाठी माननीय मंत्री महोदय आणि आपले सगळ्यांचे प्रमुख पाहुणे माननीय नागराळकर सर हे तिकडे येत आहेत. मुलींच्या बासष्ट किलो वजनी गटाच्या अंतिम स्पर्धेच्या तिथे माननीय मंत्री महोदयांचं आणि माननीय नागराळकर सरांचं आगमन होत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम परिधान केलेला पैलवान आकाश भिंगारे अहमदनगर विजयी. चला साहिल कोळ सातारा आतमध्ये आहे आणि सुदर्शन पाटील कोल्हापूर.
या कुस्तीनंतर आकाश सरगर सोलापूर जिल्हा रेड कास्टूम, श्रीकांत कामन्ना कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
पुन्हा एकदा
यानंतर बहात्तर किलोची एक रिपॅच राऊंड होईल. सचिन काळे जळगाव लाल कास्टूम, हर्षद दानोळे कोल्हापूर शहर ब्लू कास्टूम.
आणि यानंतर आपल्या समोर पुन्हा एकदा प्रसिद्ध शाहीर भारताचे पं माननीय राष्ट्रपती यांच्यासमोर पाच वेळा सादरीकरणाची संधी मिळालेले डॉक्टर आझाद नायकोडे यांचं सादरीकरण पोवाडा आपण घेतो आहोत. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेला मानाचा मुजरा करत माननीय क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांनी खास शाहिरी लोककला या सर्व आपल्या कुस्ती महाराष्ट्रीयन रांगड्या मातीत करणारा हा क्रीडा प्रकार रंगावा यासाठी खास त्यासाठी लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेलाही खूप छान प्रोत्साहन दिलेलं आहे. कायमच कलाकार आणि क्रीडाप्रेमी यांच्या पाठीवर कायम आदर्श हात असणारं व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या संकल्पनेमधून भव्य दिव्य साकार होत असलेला क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचा हा भव्य दिव्य सोहळा आणि सादर करतायत डॉक्टर आझाद नायकोडे शाहिरी पोवाडा.
बासष्ट किलोचा पदक वितरण समारंभ लगेच स्टेजवर होणार आहे. चारही खेळाडूंनी तयार राहायचं. बासष्ट किलो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी कनसे सातारा विजयी. सिद्धी कनसे स्टेजवर जायचं आहे लगेच थोड्या वेळात.